नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहत आहात लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. Maval न्यूजच्या सर्व प्रेक्षकांसाठी आणि मावळमधील जनतेसाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे पुणे जिल्ह्याचे जिल्हा उपरुग्णालय मावळमधील का कान्हे या ठिकाणी साकारत आहे. नव्याने बांधण्यात आलेल्या भव्य दिव्य इमारतीमध्ये सर्व सुखसुविधांनी उपलब्ध अशा प्रकारची ही इमारत मावळच्या कान्हे येथील पुणे मुंबई हायवेजवळ साकारत आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी यासाठी मोठा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला यश आलं आहे. या ठिकाणी सुमारे शंभर बेडचे अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा असणारे ट्रामा सेंटर आणि सगळ्यात मोठे उपजिल्हा रुग्णालय मावळमध्ये साकारलेले आहे. ऑपरेशन थिएटर, लहान मुलांचे I C U, तसेच ट्रामा सेंटर. मावळमध्ये कुठेही इतर ठिकाणी ट्रामा सेंटर नाही आहेत, मात्र सर्वप्रथम कान्हे येथे या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून ट्रामा सेंटरचा जो इमर्जन्सीचा उपचार आहे तो सर्व प्रकारचा इमर्जन्सीचा उपचार कान्हे येथे ग्रामीण भागातील सर्व जनतेला अगदी मोफत मिळणार आहे. लहान मुलांची शस्त्रक्रिया असू देत, मोठमोठे ऑपरेशन्स असू देत, सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया असतील, सर्व प्रकारच्या वैद्यकीय पेशाशी संबंधित असलेली कागदपत्रे किंवा दाखले असतील, त्यानंतर या ठिकाणी महिलांच्या प्रसूतीसाठी सर्वात उत्तम सुविधा असेल. त्याचप्रमाणे पेशंटला ये जा करण्यासाठी, नातेवाईकांना ये जा करण्यासाठी अत्याधुनिक लिफ्टची सुविधा आहे. शुद्ध पाणी पिण्यास मिळेल. सर्व रुग्णांकरता, रुग्णांच्या नातेवाईकांकरता छानपैकी या ठिकाणी विसाव्याची आणि आरामाची देखील सुविधा या वैद्यकीय दवाखान्यामध्ये करण्यात आली आहे. इमर्जन्सीची सुविधा येथे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मावळच्या ग्रामीण भागातील नागरिकांसाठी डायलिसिस डायलिसिसचं सेंटर या कान्हेच्या रुग्णालयात सुरू होणार आहे. किडनीच्या फेल्युअर असणाऱ्या पेशंटसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. पुणे, मुंबई किंवा पिंपरी चिंचवडच्या भागात न जाता आता डायलिसिसचा उपचार फक्त मावळमधल्या पेशंटना कान्हेच्या रुग्णालयात उपलब्ध होणार आहे.
एवढ्या सगळ्या सुविधा, स्वतःची अत्याधुनिक रक्तलघवी तपासण्याची, थुंकी तपासण्याची प्रयोगशाळा, विविध प्रकारच्या साथीच्या रुग्णांसाठीचे स्वतंत्र उपचार कक्ष, नाक कान घशाचा वेगळा विभाग, हाडांच्या विकारांचा वेगळा विभाग, महिलांच्या आजारांचा वेगळा विभाग, त्यानंतर लसीकरणासाठी वेगळा विभाग, लहान मुलांची देखभाल करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची child O P Ds, kids O P Ds, त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या आजारांवरचे आणि रोगावरचे तंत्रज्ञ आणि फिजिशियन, सर्जन, डॉक्टर अशी सर्व प्रकारची सेवा घेऊन कान्हेचे रुग्णालय मावळच्या जनतेच्या सेवेला हजर राहणार आहे. या संबंधीच्या विविध अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद. पाहत राहा फक्त मावळ न्यूज.